आज सकाळी पेपर उघडला आणि यांनी एक बातमी वाचून दाखवली की एका सिनियर सिटीजन्स घरात एकटेच राहत होते आणि त्यांच्यावर हल्ला झाला आणि पुढे काय झालं माहिती नाही. तेव्हा मनात विचार घोंघावत राहिले. एक तर आपल्याला वाटतं की मुलं बघून घेत नाहीत, ते बरोबर आहे, त्यांनी बघायलाच पाहिजे, त्यांचं कर्तव्य त्यांनी केलंच पाहिजे. पण काही सिनियर सिटीजन्स असे असतात की त्यांची मुलं त्यांच्या जवळ राहत नसतात, बाहेरगावी राहत असतात आणि ती एकटीच बाहेरगावी म्हणजे परदेशात असतात. यांनी जाण्यासारखं नसतं, त्यांनी येण्यासारखं नसतं. अशा वेळी सिनियर सिटीजन होम हाच एक पर्याय आहे हो, सुरक्षिततेसाठी, आणि कशासाठी नाही, सुरक्षिततेसाठी. एकटं एकटं आपण राहिलं, नवरा बायको दोघे असले तरी त्यांना किती प्रोटेक्शन मिळणार? एका माणसाने दारात येऊन एक ठोसा मारल्यात झालं ना काम. तर आपण खरोखर विचार केला पाहिजे. जर आपण अगदीच कोणीच नसेल आपल्याला आधाराला, आपल्याला बघून घ्यायला जर घरात कोणी माणसं नसतील, फक्त आपणच दोघे असतो, अशा वेळी माणसाने जरूर विचार करावा. आणि चोरांच्या भामट्यांच्या हाती लागण्यापेक्षा चांगल्या सिनियर होममध्ये, आपल्या पॉकेटला परवडेल अशा होममध्ये नाव घालावं आणि तिथे बाकीची पण सिनियर माणसं असतात, आपला वेळ जातो आणि एकाकी वाटत नाही आणि मुख्य म्हणजे सेफ वाटतं. पुणा, मुंबई अशा ठिकाणी कितीतरी आपापल्या एरियात वेगवेगळे वृद्धाश्रम असतात. वृद्धाश्रम म्हणून आहे त्याला, सिनियर सिटीजन होम. तिथे चौकशी करावी. ज्यांना मुलं आहेत, जी मुलं सांभाळू शकतात त्यांची गोष्ट वेगळी आहे. त्यांनी सिनियर सिटीजन होममध्ये ठेवू नये आईवडिलांना. आईवडिलांची सेवा करावी, केलं तर त्यांनाच पुण्य लागेल. पण जिथे मुलं नाहीत आपल्याकडे आणि आपलं लाईफ is in danger, कधीही कोणीही दरवाजा ठोकून दरवाजा उघडून येऊ शकतं, अशी परिस्थिती असली तर आपल्या पॉकेटला परवडेल अशा ठिकाणी, चांगल्या ठिकाणी, कारण आपले पैसे आणि काय कोणाला द्यायचे, ते आपल्यासाठीच खर्चायचे ना, ते आपल्या फॉर the rainy day म्हणूनच आपण जमवून ठेवलेलं असतात ना. तर हे रेनी डे समजायचं आणि चांगल्या सुरक्षित सुरक्षित ठिकाणी जाऊन राहायचं. चार माणसात राहिलं तर आपण सुखात राहतो, आनंदात राहतो.
वृद्धांनी, सिनियर सिटीजननी हा हा पर्याय जरूर निवडावा. जर त्यांच्या सोबतीला त्यांच्या दोघांशिवाय आणि कोणीच घरात नसतं, अगदी अनसेफ ते, it is a unsafe situation. अशा अनसेफ सिच्युएशनमध्ये एकटं एकटं राहू नये. Unless you are sure of the surroundings, राहू नये एकटं एकटं. कोणीच नसलं आपल्याला तर आपण सिनियर सिटीजन होममध्ये जरूर जावं.